नमस्कार, मी पूजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
लोकांची मतं या मशीनद्वारे बदलली केली गेली. मी स्वतः लोकसभा लढलेला असल्यामुळे मला त्याचा अनुभव आहे की साधा विषय आहे, आपण घरखर्च लिहितो, इथे महिला मोठ्या प्रमाणात त्या घरखर्च लिहितात. घरामध्ये महिन्याला समजा 50,000 रुपये येत असतील तर महिनाभराचा खर्च लिहिताना त्या 50,000चा हिशोब भेटला पाहिजे. 50,000 आले ते खर्च झाले, शिल्लक राहिले, कमी राहिले, याचा हिशोब 50,000 आला पाहिजे. पण तो 51,000 यायला लागला किंवा 49,000 यायला लागला, तर हिशोब चुकलेला आहे. आणि म्हणून मी मावळ लोकसभा लढलो, मावळ उरण ही मतं लोकसभा लढलो. या लोकसभेमध्ये उमेदवार विजयी झाला, पण जेवढे मतदार होते मतदान त्याच्यापेक्षा जास्त दिसायला लागलं, काही ठिकाणी कमी लिहायला दिसायला लागलं. आणि म्हणून अनेक वेळा मी उदाहरण देतो की मुंबईवरून एका विमानामध्ये 250 प्रवासी बसले, पण दिल्लीत उतरताना ते 300 कसे काय निघाले, हा हिशोब आहे. आणि एका ठिकाणी 300 बसले तर ते दुसरे उतरताना 250 कसे निघाले, 50 हवेत कुठे गेले. ईव्हीएमची ही जी गडबडी आहे या पहिलीतल्या मुलाला सुद्धा कळू शकते. आपण मुलांना कोडी घालतो किंवा गणित सांगतो, झाडावर 5 पक्षी होते, त्यातले 3 उडाले तर राहिले किती, 2. पण ईव्हीएम काय सांगते, 3 राहिले. हे जे प्रकार आहेत म्हणजे आम्ही जे गणित शिकवलं, जे शास्त्र सायन्स ज्याला म्हणतो, त्या शास्त्राचा हिशोब चुकीचा आहे असं ईव्हीएमनी सिद्ध केलं. आणि म्हणून निवडून आलेलं सरकार आत्ताचं आहे, ह्या लोकांच्या जी मतं आहेत त्याच्या विरुद्ध यायला लागलं. आणि राजकीय नेत्यांची भीती आहे. या देशामध्ये विचारवंत असतात, मतदार हे विचारवंतच असतात, ते मतदान करतात ते उगाच करत नाही कोणाला, पण ते फार विचारपूर्वक करतात. विचारपूर्वक केलेलं मतदान मशीनद्वारे बदलून सत्ताधाऱ्यांना पाहिजे ते सरकार आणण्याची प्रक्रिया सुरू झालेली असल्यामुळे आपण ह्या जागृतीच्या यात्रा करत आहोत, लोकांना जागे करत आहोत, पण मशीनमुळे ते खोट्या ठरत आहेत. आणि म्हणून जगाने आता स्वीकारले की ईव्हीएम मशीन वापरणं म्हणजे हुकुमशाही आणण्यासारखं आहे. पण याच्या विरुद्ध कोणी बोलत नाहीत, कारण या देशातले सत्ताधारी पक्ष आहेत ते ह्याचे लाभधारक आहेत, म्हणून ते बोलायला तयार नाहीत. आणि या देशातला 85% लोकसंख्येचा समूह आहे OBC, SC, ST आणि स्त्रिया, त्यांना मात्र या सत्तेचा त्रास आज होऊ लागलेला आहे आणि हा त्रास प्रचंड होऊ लागला आहे.
प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरचं कर्ज वाढायला लागलंय. देशाची जी बाबासाहेब आंबेडकरांनी सरकारी संस्थानं एक प्रकारची उभी केली होती, RCF असेल किंवा विमानतळ असतील किंवा बँका असतील, कारखानदारी असेल, ही कारखानदारीचं खाजगीकरण व्हायला लागलंय. आणि अदानी आणि अंबानी हे पंतप्रधानचे दोन मित्र प्रचंड वेगाने श्रीमंत होतात तासागणिक, आणि लोक मात्र प्रचंड वेगाने गरीब व्हायला लागलेले आहेत. हा सगळा EVMचा परिणाम आहे. जोपर्यंत EVMच्या निवडणुका बंद होत नाहीत, EVMद्वारे निवडून येणारे लोक यांची निवड रद्द होत नाही किंवा EVM बंद होत नाही, तोपर्यंत मानवी मतं, आज मी उभा आहे माणसाचं मत मांडायला उभा आहे, माईकवरून थेट तुम्ही ऐकताय, याच्यामध्ये वेगळं मशीन नाही की मी एक बोलतोय तेच कानावर जाते, हे बदलून कानावर जात नाही. पण EVM म्हणजे माणसाचा खरा आवाज बदलण्याची एक मशीन आहे. आणि म्हणून हे जे देशात चाललंय ही हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाही विरुद्ध मी आपल्याला अभिमानाने सांगेन की भगवे वस्त्रधारी या देशामध्ये अनेक साधू आहेत, सर्व धर्मियांचे आहेत, त्यांच्याबद्दल या देशाला आदर आहे, परंतु समाजाला सत्य सांगण्याची हिंमत आपल्या बौद्ध भंतेंमध्ये आज आहे आणि ही देशातली अत्यंत दुर्मिळ घटना आहे. आणि मी सगळ्या उपासक उपासिकांना, नागरिकांना एक जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायला सांगेन. दुसरा विषय हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. भंतेंनी भीमा कोरेगाव विजय स्तंभाकडे जी पदयात्रा काढलेली आहे ही पदयात्रा सुद्धा जनजागरण आहे आणि या देशातल्या लोकांना अजूनही बहुसंख्य लोकांना भीमा कोरेगाव हा विषय समजलेला नाही आणि मग त्याच्या विरोधात काही ठिकाणी वक्तव्य दिसतात, बातम्या दिसतात, परंतु भीमा कोरेगाव काय आहे याचा मानसशास्त्रीय अभ्यास आपल्या देशाने केला पाहिजे. मी अभिमानाने सांगेन की या देशामध्ये गुलामी संपवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी झालं आणि त्याच्या अगोदर मी ज्या महापुरुषांची नावं सांगितली त्या सगळ्यांनी तेच काम केलं आणि हे काम चालू आहे देशामध्ये आपल्या. परंतु वस्तुस्थिती तिथे अशी आहे की लादलेली गुलामगिरी हजारो वर्षापासूनची आहे आणि त्या गुलामगिरीचं नाव आहे मनुस्मृती. आणि या मनुस्मृतीने सगळ्यात पहिल्यांदा स्त्रियांना गुलाम केलं, स्त्रियांना शिक्षण नाकारलं, सगळ्या प्रकारचे अधिकार नाकारले आणि हे अधिकार नाकारल्यानंतर या देशातला 85% जो शोषित आहे, गरीब आहे, OBC आहे, SC आहे, ST आहे, ही नावं संविधानिक नावं आहेत, त्यांच्यावर ही गुलामगिरी लादली गेली. आणि ही गुलामगिरी एवढी मोठी आहे की त्यांची गुलामगिरी बाहेर कशी काढावी हा मोठा प्रश्न आहे.
माझा उल्लेख इथे प्राध्यापक केला, परंतु मी शिक्षक होतो, मी प्रामाणिकपणे सांगतो. आमच्या एका पत्रकार बंधूंनी माझा प्राध्यापक म्हणून उल्लेख केला आणि तो आता महाराष्ट्राला वाटायला लागले की हे प्राध्यापक आहेत, पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मी शिक्षक आहे, मी शिक्षक आहे. तर शिक्षक असताना मला माझ्या डीएडच्या कोर्समध्ये शिकवलं होतं की विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, म्हणजे एखादा विद्यार्थी चांगलं काम करत असेल, एखाद्या विद्यार्थ्यांनी चांगलं चित्र काढलं, चांगलं गणित सोडवलं, तर त्याला पाठीवर थाप दिली, त्याला प्रोत्साहन दिलं, तर तो अधिक प्रगती करतो. आणि हा प्रोत्साहनाचा नियम समाजाच्या मानसशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. या देशामध्ये हजारो वर्ष इथल्या स्त्रियांनी सगळा परिवार, कुटुंब सांभाळलं. 80 शेतीचा शोधच स्त्रियांनी लावला, पण त्या स्त्रियांना कधी शेताचं, घराचं मालक म्हटलं नाही. त्यांनी फक्त सेवा करावी असं मनुस्मृतीने सांगितलं. तेच ओबीसींच्या बाबतीत झालं, तेच एससींच्या बाबतीत झालं, तेच एसटींच्या बाबतीत झालं. आणि गुलामगिरी एवढी प्रचंड होती की तुम्ही कल्पना करू शकत नाही. आजही एखाद्या मागासवर्गीय माणसाला सांगितलं खुर्चीत बसा, तो घाबरतो, मी कसा काय बसू. महिलांना सांगितलं तुम्ही खुर्चीत बसा, तर महिला म्हणत नाही आम्ही ज्येष्ठांच्या समोर खुर्चीत नाही बसणार. गावातून चप्पल घालून चालायचं असेल महिलांना तरी पण लोक विरोध करतात, तू चप्पल घालून चालते हे असभ्यपणा आहे असं लोक समाजात आज मानतात. परंतु ही गुलामगिरीची प्रतीक आहे. स्त्रियांनी चप्पल का नाही घालायची, स्त्रियांनी सन्मानाने का जायचं नाही? ह्या छोट्या छोट्या गोष्टी मनुस्मृतीच्या इतक्या आपल्या मनामध्ये घुसलेल्या आहेत, ते घालवणं अवघड आहे. आणि म्हणून मागासवर्गीय माणूस पराक्रम करू शकतो, लढाई जिंकू शकतो, अभ्यासात हुशार होऊ शकतो, तो साधू होऊ शकतो, या शक्यता नाकारल्या गेल्या. मागासवर्गीय माणूस काहीच करू शकत नाही, तो पराभूत आहे, तो गुलाम आहे असं सांगितलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही गोष्ट कळली, ती अनुभवातून कळली की आमच्या माणसाला प्रत्येक ठिकाणी अधिकार नाकारल्यामुळे तो लढायला तयार होत नाही, गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवायला तयार होत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगाव ही लढाई ज्यावेळी सांगितली, त्या लढाईचा मी सुद्धा अभ्यास केला आणि मग माझ्या लक्षात आलं, भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये हजारो वर्षांची जी मनुस्मृती होती, ती मनुस्मृती सांगत होती की या देशात स्त्रिया लढूच शकत नाहीत, या देशात ओबीसी लढूच शकत नाहीत, या देशात एससी लढू शकत नाहीत, या देशामध्ये एसटी लढू शकत नाही, तो मारच खातो, त्याला शस्त्राचा अधिकारच नाही असं सांगितलं होतं. मग असं असताना भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये 28,000 पेशवे सैन्य म्हणजे कोण? ब्राह्मण क्षत्रियांचं सैन्य. याचं अतिशूद्र असलेल्या आमच्या समाजातल्या सैनिकांनी 500च्या एवढ्या कमी संख्येने पराभव केला. हा जो पराभव हा मनुस्मृतीचा पराभव होता. सातत्याने मनुस्मृती आपल्या मनावर संस्कार करत होती की तुम्ही जिंकणारे नाही, तुम्ही हरणारे आहात, तुम्ही लढणारे नाही, तुम्ही मार खाणारे आहात, तुम्ही गुलाम आहात. आणि त्या भीमा कोरेगावच्या लढायांनी क्षत्रिय शब्दाचा अर्थ बदलून टाकला. कारण आतापर्यंत देशात सांगितलं जातं क्षत्रिय शूर असतात, क्षत्रियच राज्य करू शकतात आणि क्षत्रियच हातात शस्त्र घेऊ शकतात. हा जो सिद्धांत आहे या देशातला, हा भीमा कोरेगावच्या युद्धाने बदलून टाकला. आणि त्यांनी सांगितलं की स्त्रियांना, शूद्रांना, अतिशूद्रांना जर शस्त्र भेटलं तर ते जगाला जिंकू शकतात. परंतु अशा प्रकारची घटना या इतिहासात घडली. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये भीमा कोरेगावची लढाई कधी आलीच नाही किंवा आमच्या विजयाचा एक सुद्धा धडा आला नाही. त्यामुळे आजही जे शिक्षण चालू आहे त्यामध्ये कुठलाही मागासवर्गीय माणूस आत्मविश्वासाने बोलायला तयार नाहीत. स्त्रिया तर बोलूच शकत नाहीत. स्त्रियांना तर उपास तापास यांनी एवढं दुर्बळ केलं की त्यांना समाजामध्ये काम करणं अवघड झालं. अशा परिस्थितीमध्ये भीमा कोरेगावच्या लढाईबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आत्मविश्वास इथल्या बहुजन समाजाला दिशाला दिला आणि मनुस्मृतीवाद्यांचा पराभव आम्ही करू शकतो, न्यायासाठी लढू शकतो, हा विजयाचा संस्कार भीमा कोरेगावच्या लढाईने दिला. मला धन्यवाद द्यायचे आहेत भंते ज्ञानज्योतींना की या विषयाबद्दल देशामध्ये फार मोठ्या शंका घेतल्या जात आहेत. ही लढाईच झाली नाही किंवा लढाई करणारे महार सैनिक नव्हते, अशा प्रकारची वक्तव्य येत असतात. आणि अशा काळामध्ये या लढाईबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश दिला त्या संदेशाला पुन्हा एकदा मजबूत करण्याचं काम आपल्या यात्रेमुळे होते. आणि ही जी लढाई आहे, अशा प्रकारच्या लढाया या महाराष्ट्रात, देशात खूप आहेत, पण बाबासाहेबांनी एकच लढाई सांगितली, भीमा कोरेगावची. मी आपल्याला सांगतो, मुंबईमध्ये माहीमचा किल्ला आहे. त्या माहीमच्या किल्ल्यामध्ये भंडारी समाजाच्या लोकांनी अतिशय कमी संख्येने 6000 डच लोकांचा पराभव केला, 500 लोकांनी, फक्त कोयत्यांनी. पण ही लढाई पण आली नाही, कारण भंडारी हे शूद्र आहेत, ओबीसी आहेत. अशाच प्रकारची लढाई रत्नागिरीच्या समुद्रामध्ये इंग्रजांचा आरमार आगरी कोळी माळी भंडाऱ्यांनी बुडवलं, त्याची सुद्धा नोंद या देशाने घेतली नाही, कारण तो शूद्रांचा पराक्रम होता. भीमा कोरेगाव अतिशूद्रांचा पराक्रम होता. आणि अनेक ठिकाणी स्त्रियांनी सुद्धा अनेक लढाया जिंकलेल्या आहेत. अहिल्याबाई होळकर हे राज्यकर्त्या महिलेचं प्रतीक आहे. जिजाऊ हे राज्यकर्त्या महिलेचा संकल्प आहे. जिजाऊंनी संकल्प केला म्हणून महाराजांनी राज्य केलं.
आपल्याला माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे आदिलशाही निजामशाहीकडे नोकरी करायचे. पण आईने सांगितलं की बाबा रे, रस्त्यावरून महिलांना उचलून नेलं जातं, गुलामासारखं विकलं जातं, अशा प्रकारचं राज्य मला नको. स्त्रियांचा आदर करणारा राजा, स्त्रियांच्या आदराचं राज्य मला पाहिजे. म्हणून जिजाऊंचा संकल्प असलेलं मातृसत्ताक राज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. लग्नामध्ये हुंड्यामध्ये बायका जाळणाऱ्या क्षत्रियांचं ते राज्य नाही, तर स्त्रियांचा आदर करणाऱ्या राजाचं ते राज्य आहे. हे महाराष्ट्राला अजूनही सांगितलं गेलं नाही. आणि म्हणून भीमा कोरेगावची लढाई ही संपूर्ण 85% मागासवर्गीय माणसांमध्ये लढाईचा, जगण्याचा, स्वातंत्र्याचा आत्मविश्वास निर्माण करणारी लढाई आहे. अशा प्रकारच्या लढाया शूद्रातिशूद्रांच्या बाबतीत भरपूर झालेल्या आहेत. आपल्याकडे मीडिया नसल्यामुळे, आपल्याला पत्रकार नसल्यामुळे, लेखनिक नसल्यामुळे, आपल्याला आदराने आपला उल्लेख करणारा कोणी भाऊ बहीण नसल्यामुळे आपल्या मनामध्ये ही गुलामगिरी आलेली आहे. आज भंतेजींनी हा मोठा विषय घेतलेला आहे. हा विषय या देशातल्या अगोदरच्या कुठल्याही धर्माच्या साधू पुरुषांनी घेतला नाही. आणि म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगतोय, त्यांची ही पदयात्रा अनेक दिवस चालू आहे. मीडियाने याची दखल घेतली पाहिजे. आणि ही यात्रा चालूच असताना स्वतः भंतेजींचं माझ्या व्यक्तिगत जीवनात फार मोठं मार्गदर्शन असतं. त्यांचा जो अभ्यास आहे या देशाच्या इतिहासाबद्दल, म्हणजे 2-2.5 हजार वर्षापासून या देशामध्ये भगवान बुद्धांचा विचार नांदत होता, किंबहुना हा देशच बौद्धमय होता. हा सगळा इतिहास त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला समाजात काम करणं खूप सोपं जातं. आणि म्हणून सत्संगाचे अनेक कार्यक्रम या देशामध्ये होत असतात. मोठ्या संख्येने ओबीसी जो आमचा स्वतःला हिंदू समजतो तो वेगवेगळ्या साधूंच्या प्रवचनाला जातो, पण तिथे मानसिक गुलामगिरीशिवाय दुसरं काही मिळत नाही. मनाच्या स्वातंत्र्याचं मार्गदर्शन कुठे होत नाही. आणि म्हणून ही जी आताची आपली छोटीशी सभा आहे, परंतु सोशल मीडियामुळे ही सभा संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात जाणार आहे आणि ही आजच्या जगाची ताकद आहे. आणि या निमित्ताने मी सगळ्या बहुजन समाजाला सांगतो की तुम्हाला गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल तर याच्या छोट्या छोट्या पायऱ्या असतात. लहानपणीच जर मुलाचं चांगल्याबद्दल कौतुक झालं तर तो मोठेपणी चांगल्या मार्गाकडे जातो. पण त्याला नेहमीच जर शिकवलं की तू हरणारा आहेस, तू मार खाणारा आहेस, तू पराभूत आहेस, तू गुलाम आहेस, तर तो मनाने उभा राहत नाही. आणि याची सगळ्यात जास्त मोठी गरज स्त्रियांना आहे. आणि म्हणून या भागामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करत नाही, परंतु ज्या भागातून मी आलोय त्या भागातली वस्तुस्थिती तुमच्या समोर सांगणं माझं काम आहे. या कार्यक्रमामध्ये आज स्त्रियांनी फार मोठा सहभाग घेतला, खूप चांगलं काम केलं. त्या सगळ्या महिलांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही खूप चांगलं काम केलं. अतिशय चांगली व्यवस्था आजच्या कार्यक्रमाची झाली. शेवटपर्यंत अगदी आमच्या भिक्खुणींना ही गादी आणेपर्यंत सन्मानाने सगळं काम खूप सुंदर झालं.
तर ज्या भागातून मी आलोय, सुरुवातीला सूत्रसंचालक आणि पूजनीय भंतेंनी माझा थोडक्यात मगाशी परिचय करून दिला. मी ज्या भागात आलोय, जशी ही यात्रा चालू आहे तशी ठाणे, रायगड, मुंबई हा जो भाग आहे, पालघर हा भाग अपरांत प्रदेश म्हणून मागच्या काळात ओळखला जातो. भगवान बुद्धांच्या काळात, सम्राट अशोकाच्या काळात ओळखला जातो. नालासोपारा सुद्धा त्या भागाचा भाग आहे. त्या भागात 2-2.5 हजार वर्षापूर्वी या देशामध्ये मनुस्मृती असताना एक चांगला संस्कार स्त्रियांवर कोरला गेला आणि तो संस्कार असा आहे, आपल्याला कल्पना आहे, कारल्याला आम्ही 2,500 वर्ष जातो, म्हणजे आगरी, कोळी, माळी, भंडारी बौद्ध लेण्यांमध्ये जातो. बौद्ध लेण्यांमध्ये जातो याचा उल्लेख मी मुद्दामून करेन भंतेजींसमोर की त्या कारल्याच्या लेण्यामध्ये जो स्तूप आहे त्या स्तूपाला फेरी मारून जे नवीन बाळं आमच्याकडे होतात ती 6 महिन्याची असेपर्यंत त्यांना आम्ही टोपलीमध्ये डोक्यावर घेऊन जातो, त्या स्तूपाला फेरी मारतो आणि नंतर त्याचं जावळ काढतो. जावळ काढणं म्हणजे भिक्खू संघाचे केस ज्या पद्धतीने कापले त्याला सेंडी नाहीये, पूर्ण केस काढतात. आणि हिंदू संस्कारामध्ये सेंडी असते, आम्ही पूर्ण केस काढतो. पहिलं जे जावळ असतं ते तो भिक्खू संघाचा आता जे श्रामणेर विधी आहे तशाच प्रकारचा विधी आहे. त्या स्तूपाला फेरी मारून आम्ही जावळ काढतो, आगरी, कोळी सगळे सागरपुत्र लोक. हा जो संस्कार आहे हा त्या एकवीरा आईला भेटण्यापुरता नाही, तर त्या लेण्यांमध्ये जाऊन ते केस काढण्याचा विधी आहे आणि हा 2,500 वर्षापासून चालू आहे. परंतु याचा अर्थ काय हे सांगणारं कोणी नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला जर धर्मांतर केलं नसतं तर या मातीच्या खाली प्रत्येक ठिकाणी भगवान बुद्ध आहेत, त्यांचे अवशेष आहेत, त्यांचा विचार जनमानसात रुजलेला ही गोष्टच कळली नसती. आणि म्हणून तिकडे जात असताना मी रायगडच्या गॅजेटचा अभ्यास केला. त्या गॅजेटमध्ये सांगितलं की गुजरातपासून गोव्यापर्यंत जेवढ्या खाड्या आहेत, जेवढे समुद्रकिनारे आहेत, तिथे भगवान बुद्धांची बौद्ध लेणी होती, बौद्ध वसाहती होत्या. मोठ्या प्रमाणात लेण्या तिथे वाढल्या आणि त्या खाडीतून जगाशी सागरी व्यापार चालायचा. तो श्रीलंकेशी व्हायचा, इजिप्तशी व्हायचा, अरब राष्ट्रांशी व्हायचा. आणि भिक्खू संघ त्या लेण्यांमध्ये सगळ्या व्यापाऱ्यांना संरक्षण देत होता. संरक्षण म्हणजे भिक्खू संघाच्या नजरेत तो सगळा व्यापार चालायचा आणि सगळ्यांचं संरक्षण त्यांना होतं. त्या भागामध्ये मी ताईंना तुम्हाला सांगेन खास करून की आमच्याकडे लग्नामध्ये हुंडा घेतला जात नाही, लग्नामध्ये हुंडा दिला जात नाही, हुंडा घेतला जात नाही. त्याच पद्धतीनं लग्न लावण्याचं काम विधवा महिला धवलारणी म्हणून करतात. आपल्याकडे बौद्धाचार्य महिला आहेत, त्या आज लग्न लावतात. देशाला नवीन विषय आहे. मागच्या काळात डोंबिवलीतल्या ब्राह्मण महिलांनी लोकसत्तेत बातमी छापली की आमचे महिला अथर्वशीर्ष बोलतात, बाकीची स्तोत्र म्हणतात आणि त्याची बातमी आली लोकसत्तेत. तर त्याच्या अगोदर आता त्यांची बातमी आली ब्राह्मण महिलांची, पण 2500 वर्षापासून आमच्या महिला लग्नविधी लावतात. लग्नविधी म्हणजे धर्मगुरूचं काम आहे, त्या लावू शकतात. आणि हा संस्कार कार्ले लेण्यांमधून आलेला आहे. कार्ले लेण्यामध्ये तुम्ही एकदा आता गेलात तर कार्ले लेण्यांमध्ये महामायेचं रूप आहे ही एकवीरा. एकवीरा म्हणजे एका वीराची आई. जगाला प्रेमाने जिंकता येतं की शस्त्राने जिंकता येतं, यामध्ये आज जगामध्ये वाद आहेत. हिटलरनी तो प्रयोग केला, शस्त्राने जिंकण्याचा जग प्रयत्न केला, सिकंदराने केला, पण त्यांचा पराभव झाला. जगाला प्रेमाने जिंकता येतं हे भगवान बुद्धांनी सांगितलं, कोणतंही शस्त्र न घेता. भगवान महावीरांनी सांगितलं आणि सांगितलं की भगवान महावीरांच्या अंगावर कुठलंही शस्त्र नाही. या देशातल्या सगळ्या देवांकडे गदा आहे, चक्र आहे, धनुष्यबाण आहे, पण प्रेमानेही जग जिंकता येतं हे या देशामधला महान असा विचार होता. आणि भगवान बुद्धांचा हा विचार भिक्खू संघाने आज जपलेला आहे, आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतो, त्यांना समोर ऐकता येतं, बघता येतं, तोच हा विचार आहे. आणि याची नोंद देशाने घ्यावी ही मी विनंती करतो. याच पद्धतीनं लग्न जसं महिला लावतात तसं मुंबईच्या मासळी मार्केटमध्ये गेलात तर सगळा व्यवहार महिलांकडे आहे, हजारो कोटींचा व्यवहार होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मासळी ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मासळी मार्केट हा मोठा व्यापार आहे, जगामध्ये सगळ्यात जास्त परकीय चलन देणार आहे, त्याचा व्यापार महिला करतात. आमच्या घरामध्ये सगळ्या पैशाचा व्यवहार महिलांकडे आजही आहे. पुरुषाला पैसे मागून घ्यावे लागतात. 15-15 दिवस पुरुष बोटीवर असतात आणि बोटीवर असताना सगळ्या घर आणि गाव हे महिला सांभाळतात. त्या महिलांच्या गावाला त्यांचा विनयभंग करण्याचं किंवा हल्ला करण्याचं कुठलंच धाडस कुठल्याच परकीय सत्तेमध्ये नाही आणि देशातल्या सत्तेमध्ये नाही आजही. एवढी ताकद त्या काळामध्ये ही जी एकवीरा आहे, महामाया आहे, तिची बहीण महाप्रजापती यांनी दिली. तिने भगवान बुद्धांना विनंती केली की सगळ्या जगातले जे धर्म आहेत ते स्त्रियांना समान अधिकार देत नाहीत, तुम्ही या धर्मामध्ये आम्हाला समान अधिकार द्या. आणि भिक्खुनी संघाची स्थापना झाली, आपल्याला माहीत आहे. ती जी महाप्रजापती आहे त्यांचे विचार आजही त्या गावागावामध्ये पाहायला मिळतात. लग्न लावणं, आर्थिक व्यवहार आपल्याकडे ठेवणं, मुलीच्या जन्माचं स्वागत, स्त्रीभ्रूण हत्या आमच्या आगरी कोळी कुठल्या गावामध्ये झालेली तुम्हाला बातमी बघायला मिळणार नाही. मुलीला डोक्यावर घेऊन नाचणारा समाज आहे. आणि म्हणून वसईची एक मुलगी म्हणते गाणं, काळा असो वा गोरा असो रेतीवाला नवरा पाहिजे. आमच्याकडे रेतीवाला म्हणजे पैसेवाला. त्यांनी स्त्रीचं कौतुक केलं पाहिजे, स्त्रीचा आदर केलं पाहिजे, स्त्रीला सुखात ठेवलं पाहिजे. असा नवरा कुठल्या जातीचा धर्माचा आहे हे महत्वाचं नाही, हे पहिल्यांदा त्या भागामध्ये सांगितलं गेलं. विधवांचं लग्न तिथे लागतं पहिल्यापासून, राजाराम मोहन राय सतीप्रथेच्या अगोदरपासून विधवांची लग्न आमच्या भागात लागतात. हा जो अप्रांत प्रदेश आहे हा भगवान बुद्धांचा प्रदेश आहे, जिथून नालासोपाऱ्यामधून आपल्याला माहिती आहे, संघमित्रा आणि महेंद्र श्रीलंकेला गेले, ते पण बोटीच्या मार्गाने गेले. ही जी टोपी मी घातलेली आहे त्या बोटवाल्या सागरपुत्रांची टोपी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची टोपी आहे. आणि जी एकवीरा आहे ही कोलीय वंशाची आहे. आणि म्हणून आदरणीय भंतेंनी आणि सगळ्यांनी परिचय करून दिला की तो कोलीय गण काय, तर त्यांच्या पैकी आम्ही आहोत हे आज आम्ही अभिमानाने सांगतो. देशामध्ये अशी गोष्ट होती की ब्राह्मणाला गर्व होता मी ब्राह्मण आहे, क्षत्रियाला गर्व होता मी क्षत्रिय आहे, वैश्याला गर्व होता मी वैश्य आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनामुळे आज प्रत्येक मागासवर्गीय वाटायला लागलं की आम्ही अभिमानाने सांगण्याची जीवनमूल्य आमच्या रक्तात असणारे लोक आहोत. आणि ती जीवनमूल्य आहे, पहिलं जीवनमूल्य स्त्रियांना अधिकार देण्याचं. पंचशिलाचा गौरव आज सगळ्यांकडे व्हायला लागला. हे जे सगळे बदल आहेत त्या बदलामुळे हा देश आता बदलतोय. आणि म्हणून ह्या देशाच्या बदलाची स्थिती सांगण्यासाठी ही यात्रा आहे. भीमा कोरेगाव इथल्या 85% मागासवर्गीयांच्या मनामध्ये सगळा गैरसमज दूर करणारी यात्रा आहे. आणि म्हणून हे यात्रा चालणं हेच मोठं प्रबोधन आहे, ह्यावर भाषण करायची गरजच नाही. हा भिक्खू संघ तिकडे का चाललाय ह्याचं कारण जर कळलं तर बाबासाहेब आंबेडकर हे फार मोठे शिक्षक होते. आणि म्हणून आजच्या या घडीला मी आपल्याला सांगू इच्छितो की कोकणामध्ये मातृसत्ताक जो विचार आहे तो विचार भगवान बुद्धांचा विचार आहे, तो अजून टिकून आहे. आणि या देशामध्ये पितृसत्ताक लोक आहेत. आता आरक्षणाच्या चर्चेमध्ये एक मुद्दा आला भंतेजी की आरक्षणाचे जातीचे दाखले मिळवताना आई जर मागासवर्गीय असेल तर त्या मागासवर्गीय आईचा दाखला मुलाला मिळेल का? परंतु देशामध्ये एकीकडे संविधान आहे आणि दुसरीकडे पुरुषसत्ताक पद्धत आहे. या देशामध्ये संविधान असून सुद्धा त्याला पूरक असा एक विचार पाहिजे, धार्मिक विचार पाहिजे. तो विचार धम्माचा आहे, तो मनुस्मृतीचा, वैदिक हिंदू धर्माचा विचार पूरक नाही, तो विरोधक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मुद्दा आला की आई जर मागासवर्गीय असेल आणि बाप जर उच्चवर्णीय असेल, सवर्ण असेल, तर आईचा दाखलाला मुलग्याला किंवा मुलीला मिळणार का? तर याच्यावर देशात कोणी उत्तर देऊ शकलं नाही. जरांगे पाटलांनी तो मुद्दा काढला की आईचा दाखला मिळेल का? पण हे सांगत नाहीत ते की या देशामध्ये पुरुषसत्ताक पद्धत आहे, ती कुठून आले? हिंदू धर्माकडून आले, वैदिक धर्माकडून आले. आणि मातृसत्ताक पद्धत ही स्त्रियांना अधिकार देण्याची पद्धत भगवान बुद्धांकडून आले. आई जर जन्म देते तर आईची जात का, आईचं सगळंच लागलं पाहिजे मुलाला, पण आईला अधिकार नाकारण्याची पद्धत आजही देशात आहे. मागच्या 70 वर्षानंतर संविधानाने दिलेला सगळ्यात मोठा अधिकार होता स्त्रियांचं आरक्षण, स्त्रियांना अधिकार देणं, त्याच्याविषयी कुठे चर्चा होत नाही. आणि म्हणून स्त्रियांना अधिकार देणं, मग ते सावित्रीबाईंनी सांगितलेलं असेल, महाप्रजापतींनी सांगितलं असेल, भगवान बुद्धांनी सांगितलं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं असेल, 50% भारताला मुक्त करण्याची ताकद ही स्त्रियांच्या अधिकारात आहे. परंतु स्त्रियांच्या आरक्षणाचा, स्त्रियांच्या अधिकारांचा विचार कुठे होताना दिसत नाही. आणि म्हणून आज आरक्षणाची चळवळ ही या देशामध्ये जी विषमता मनुस्मृतीने पेरली होती, ती विषमता घालून समता देण्याचा विषय होता, हे लोक विसरले. आणि समता देण्याचा विषय आज देशामध्ये कुठलं मंदिर करतंय का, कुठलं मठ करतंय का, कुठला बाकीचा साधू करतोय का, हा विचार भिक्खू संघ करतोय. या देशामध्ये आत्ता आपल्याला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. राम मंदिराचा विचार, त्याची चिकित्सा बाबासाहेबांनी केलेली आहे. एकीकडे आरक्षणाचा मुद्दा आहे, मागच्या काळात मंडल आयोग आला, ओबीसींच्या आरक्षणाचा विषय, त्यावेळी आंदोलन सगळे आपल्या आंबेडकरी जनतेने केलं. ओबीसीना तेव्हा आरक्षण कळत नव्हतं आणि ओबीसी मंडलकडे होतं. आत्ता सुद्धा आरक्षणाचा विषय देशावर गाजतोय, परंतु आरक्षण नक्की कोणाला? ज्यांनी देशाला लुटलं त्यांना द्यायचं की लुटले गेलेत त्यांना? आणि म्हणून शोषितांचा विषय, मनुस्मृतीचा विषय, क्रांती प्रतिक्रांतीचा विषय जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशामध्ये शोषण मनुस्मृतीच्या विचाराने केलं, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांनी केलं आणि सगळ्यात पहिलं शोषण, सगळे अधिकार नाकारले गेले स्त्रियांना, नंतर ओबीसीना आणि SC STना. पण या समतेच्या विचाराला ज्या बाबासाहेबांनी संविधानाच्या आधारे सुरुवात केली, तशा प्रकारचे पूरक कार्यक्रम आम्ही केले का? म्हणून इथल्या आयोजकांना आज जी व्यवस्था या शहराने केली, शिरूर शहराने या यात्रेची, त्यांना मी धन्यवाद देतो की ही जी यात्रा आहे ही यात्रा अत्यंत महत्त्वाची आहे. देशामध्ये समता निर्माण करणारी यात्रा आहे. या यात्रेला आपण प्रचार प्रसिद्धी दिली पाहिजे, यांचं आदराने स्वागत केलं पाहिजे. आणि या यात्रेमध्ये मी ओबीसी समाजापैकी आगरी कोळी जो ओबीसी बांधव आहे त्यांच्यापैकी आहे, पण ओबीसीच्या सगळ्या जातींचे अध्यक्ष इथे बसले पाहिजेत दोन्ही बाजूला आणि त्यांनी ही प्रवचनं भिक्खू संघाची ऐकली पाहिजेत, त्याची व्यवस्था आम्ही केली पाहिजे. आणि म्हणून आजची जी सभा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. देशामध्ये परिवर्तन लोकांना पाहिजे. देशामधल्या गुलामगिरी 85% लोकांची नाकारायची आहे, पण त्याला समर्थनीय विचार कोणता, तर तो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला दिला. मी अभिमानाने सांगेन, थोडासा वेळ जास्त घेतो, मी भिक्खू संघाची माफी मागतो आणि सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोकणामध्ये जी सुरुवात केली, मी ज्या अलिबाग तालुक्यातून आलो, रायगड जिल्ह्यातलं अलिबाग हे गाव आहे, तिथे बाबासाहेब आंबेडकर आमच्या नारायण नागू पाटील यांच्या घरी 25-25 दिवस येऊन राहायचे आणि ओबीसीना समजावचे, अरे जमीन तुम्ही करता, नांगर तुम्ही धरता, बी तुम्ही पेरता, पण जमिनीचा मालक ब्राह्मण कसा, क्षत्रिय कसा, वैश्य कसा, तुम्ही बंड करा. बाबासाहेबांनी हे घरी जाऊन समजावलेलं आहे. केवळ भाषण करून किंवा असं सांगितले नाही, प्रेमाने त्या भावाच्या जवळ गेले आणि सांगितलं. आणि कोकणामध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबईमध्ये कुळ कायद्याचं आंदोलन झालं. खोतांना लोकांनी हाकलून दिलं आणि कसेल त्याची जमीन, हा राष्ट्रवाद बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला आणि तो राष्ट्रवादाचा विचार अत्यंत महत्त्वाचा होता. त्याचवेळी मंदिरासाठी प्रवेशासाठी आमच्याकडे पण आंदोलन झालं. रामेश्वर मंदिरामध्ये आमच्या लोकांना प्रवेश नव्हता. बाबासाहेबांनी दाखवून दिलं की हे लोक तुमचे नाहीत, देऊळ तुम्ही बांधलं, देवाला भात जेवण सगळं तुम्ही दिलं, पण तुम्हाला प्रवेश नाकारणारे हे लोक कोण आहे त्याची ओळख करून घ्या. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत पाणी हक्कासाठी, जमीन हक्कासाठी, जंगल हक्कासाठी, शिक्षण हक्कासाठी असणारा समाज शेवटपर्यंत सोबत राहिला नाही. आणि म्हणून 1956ला जे धर्मांतर झालं त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण आहे मुक्ती कोण पते. मी माझ्या नेत्यांना, नारायण नागू पाटील तर बाबासाहेबांचे सहकारी होते, पण त्यांचे चिरंजीव दत्ता पाटील जे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते, त्यांना विचारलं, दादा तुमचं सगळ्यात आवडतं पुस्तक कोणतं? त्यांनी सांगितलं मुक्ती कोण पते. 15 रुपयाचं पुस्तक आहे. आणि त्यामुळे बाबासाहेब सांगतात की ज्या धर्मानं, ज्या विचाराने तुम्हाला गुलाम केलं त्या गुलामीत तुम्ही स्वतंत्र होऊ शकत नाही. तुम्हाला स्वतंत्र व्हायचं असेल तर तुमचा धार्मिक विषय, जगण्याचा विषय हा पण स्वतंत्र असला पाहिजे. आणि त्या धर्मांतराच्या वेळी बाबासाहेबांच्या बरोबर जर आमचे ओबीसी लोक असते तर आज देश खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला असता. आम्ही इंग्रजांचे गुलाम होतो असं लोक सांगतात, पण इंग्रजांच्या अगोदर आम्ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या मनुवाद्यांचे गुलाम होतो आणि आजही गुलाम आहोत. आरक्षण हा एक छोटासा उपाय आहे की तुम्हाला प्रतिनिधित्व दिलंय, तुम्ही सुद्धा कलेक्टर व्हा, तुम्ही IPS व्हा, तुम्ही आमदार व्हा, तुम्ही मुख्यमंत्री व्हा, परंतु एवढासा प्रयोग चालणार नाही. आज ओबीसींच्या आरक्षणाची आंदोलनं चालली, परंतु त्या आंदोलनामध्ये मनुस्मृतीने लादलेली गुलामगिरी कुठला ओबीसी सांगत नाही. आरक्षण का द्यावं लागलं? आरक्षण यासाठी द्यावं लागलं, तुमच्यावर गुलामगिरी इथल्या धर्माने लादली आणि ती गुलामगिरी नाकारण्याचा मार्ग भगवान बुद्धांनी भगवान बुद्धांचा धम्म देऊन सांगितला. त्यानंतर आपल्याला माहित आहे नारायण नागूंच्या नंतर दत्ता पाटील, दिबा पाटील हे दोन नेते आमच्या त्या भागात झाले आणि सिडको विरुद्ध त्यांनी आंदोलन केलं आणि प्रत्येक घरात करोडपती माणूस उभा केला. करोडपती, करोड रुपये आले, 100-100 कोटी रुपये आले. पण हे पैसे येण्याचं मूळ कारण बाबासाहेब आंबेडकरांनी केला कुळ कायदा. आणि म्हणून या देशातल्या 85% मागासवर्गीयांकडे, स्त्रियांकडे कधी वैभव आलं तर त्या वैभवाचं कारण बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध हेच असतील. कुठलाही धर्म, कुठलाही पंथ नसेल, कारण आमच्या गुलामगिरीचा विषय जो आहे तो आम्हाला कधी स्वतंत्र आणि श्रीमंत करू शकत नाही. परंतु ही गोष्ट आजच्या भारताला, आजच्या देशाला समजावणारं कोणी नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.